Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नव्हे. वर्धाच्या देवळी तालुक्यातील BHIDI गावातील अतिक्रमण कार्यवाहीमुळे व्यावसायिक बेरोजगार झाले असल्याचा आरोप होत आहे. अतिक्रमण हटविल्यावर बेरोजगार झालेल्या व्यावसायिकांना आज जिल्हाधिकारी कार्यालयातील कार्यालयाने गाठले आणि अतिक्रमण कार्यालयाला निवेदन देऊन कार्यवाहीचा विरोध केलाय. भिडीमध्ये नॅशनल हायवे लगत सर्व्हिस रोडच्या बाजूला रिकाम्या जागेत व्यावसायिकांनी उभारलेल्या छोट्या व्यावसायिकांचे व्यवसायावर अतिक्रमणाची कुऱ्हाड चालवली गेली आहे. एन एच आय मार्फत कोणतीही पूर्वसूचना न देता व कोणतीही पर्यायी व्यवस्था न करता अतिक्रमण हटवण्याची कार्यवाही करण्यात आली असल्याचा व्यावसायिकांचा आरोप आहे. या कार्यवाहीमुळे आर्थिक संकट ओढवले आहे.
येथील छोटे व्यावसायिक आहे. त्या व्यावसायिक आमचे जे छोटे दुकानं होते ते एन एच आय मार्फत तीस जानेवारीला एक अतिक्रमण करून ते आमचे पाडण्यात आले. त्याकरिता आम्ही कलेक्टर मॅडमना एक निवेदन देण्यासाठी आलो की ते आम्हाला पूर्व त्याच ठिकाणी नॅशनल हायवे, नॅशनल हायवे लागून सर्व्हिस रोड, सर्व्हिस रोड लागून नाली, नालीच्या पलीकडे जे खाली जागा आहे त्या खाली जागेत आमचं पुनर्वसन करण्यात यावं यासाठी आम्ही मॅडमला निवेदन दिलेलं आहे. तीस जानेवारीला आम्हाला आम-, कुठलीही पूर्वसूचना न न देता याआधी आम्हाला सहा महिन्याच्या आधी एक नोटीस दिलेला होता. त्यानंतर डायरेक्टली आता येऊन एन एच आयने आमचं अतिक्रमण जे दुकान आमचे जे दुकान होते ते क्रूरतेने पाड पाडण्यात आले. आम्ही आम्हाला उपोषण केल्याशिवाय कुठला पर्याय राहणार नाही आणि आम्ही प्रशासनाच्या विरोधात किंवा एक शासन सांगतात की आम्ही रोजगार देऊ, आमचे रोजगार हिसकावण्यात आले आणि आमचा रोजगार हिसकावून आमच्या कुटुंबावर उपासमारीची पाळी आणली. आज आमचे कुटुंब त्या व्यवसायावर निर्भर होते. त्या ठिकाणी आम्ही चाळीस एक छोटे व्यावसायिक तिथे आम्ही आमचा एक छोटासा व्यव व्यवसाय करतो. कोणी पानटपरी आहे, कोणाचं चाय कॅन्टीन आहे, कोणाचं झेरॉक्स सेंटर आहे, कोणाचं काही आहे, असे अनेक व्यवसाय त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे ते करून राहिलेले होते आणि त्याच्यावरती सर्व त्यांच्या कुटुंबाचा आणि प्रत्येकाचा उदरनिर्वाह चालत होता. आणि आम्ही त्या कुटुंबावरतीच आम्ही सर्वजण म्हणजे त्या व्यवसायावरतीच आमचं कुटुंब ते निर्भर आहे. स्थानिक आमदार जे आहे रा आदरणीय रा राजूभाऊ बकाने यांना पण याआधी चार महिन्याआधी आम्ही त्यांना निवेदन देऊन त्यांनी त्याच्यावरती आम्ही सोल्युशन काढू असं सांगितलं होतं, पण त्या त्यांच्यातर्फे आम्हाला असं काही मिळालं नाही. आम्ही सर यानंतर तर आम्ही सर आमच्या आमच्या कडून जर काही आम आम्हाला म्हणजे याचा निर्णय भेटला नाही, आम्ही सर्व व्यावसायिक एक तर आमच्या कुटुंबासहित एक उपोषणाला बसण्याचा आम्ही समोर आम्ही इशारा देतो.